मित्रांनो, व्हॅलेंटाईन वीक म्हणजेच प्रेमाचा आठवडा सुरू झालाय. व्हॅलेंटाईन वीक मधला दुसरा दिवस म्हणजे propose डे. प्रपोज डेच्या दिवशी प्रेमी एकमेकांशी आपल्या हृदयातील गोष्ट बोलतात. हा दरवर्षी फक्त आठ फेब्रुवारीला साजरा केला जातो. प्रपोज डेला खूप महत्व आहे. या दिवशी लोक त्यांच्या मनातल्या भावना आपल्या आवडत्या व्यक्तीला सांगण्याचा प्रयत्न करतात. पण propose day हा कधीपासून साजरा केला जाऊ लागला आणि नेमकं ही प्रथा कशी पडली जाणून घेऊया त्या व्हिडिओतून. नमस्कार मंडळी, मी अश्लेषा आणि तुम्ही पाहताय Oneindia Marathi. National propose डेची स्थापना ही जॉन मायकल याने केली होती. मायकलच्या चुलत भावाचं एका मुलीवर खूप प्रेम होतं, पण ते प्रेम तो कधीच व्यक्त करू शकला नाही. त्याने खूप दिवस वाट पाहिली, मात्र तोपर्यंत फार उशीर झाला होता आणि म्हणूनच जॉन मायकलने ठरवलं की propose day साजरा करायचा, म्हणजे ज्यांना कोणाला आपल्या मनातील प्रेम व्यक्त करायचंय ते या दिवशी करू शकतील. जॉनच्या भावाला तर प्रेम मिळालं नाही, पण हीच गोष्ट इतरांच्या बाबतीत होऊ नये ही भावना या propose डे सेलिब्रेट करण्यामागे होती. आता या propose डे बद्दल आणखीन एक कथा प्रचलित आहे. ही कथा आहे पंधराव्या शतकातील युरोपमधील चौदाशे सत्याहत्तरच्या काळातील. असं मानलं जातं की ऑस्ट्रेलियन आर्कड्यूक मॅक्सिमिलियनने या दिवशी मेरी ऑफ बर्गंडीला हिऱ्याची अंगठी घालून प्रपोज केलं. नंतर अठराशे सोळा मध्ये आणखी एका घटनेने हा दिवस खास बनवला, तो म्हणजे राजकुमारी शार्लोट आणि तिचा भावी पती या दिवशी एकत्र आले. तेव्हापासून व्हॅलेंटाईन आठवड्याचा दुसरा दिवस propose डे म्हणून साजरा केला जातो. एकोणीसाव्या शतकापासून व्हॅलेंटाईन आठवड्यातील हा खास दिवस संपूर्ण युरोपमध्ये खूप लोकप्रिय झाला. जगभरामध्ये हा दिवस प्रेमी युगुलांसाठी खूप महत्वाचा मानला जातो. चित्रपटामध्ये तुम्ही पाहिलं असेलच की हिरो आपल्या प्रेयसीला किंवा हिरोईनला प्रपोज करताना अनेकदा गुडघ्यावर बसतो, पण तुम्ही याला फक्त एक रोमॅन्टिक क्षण म्हणून पाहता, पण त्यामागचं कारण तुम्हाला माहित आहे का? रील ते रिअल लाईफ सर्वत्र प्रपोज म्हटलं की गुडघ्यावरच बसायचं ही संकल्पना का रूढ झाली आहे यामागे सुद्धा रंजक कहाणी आणि इतिहास आहे. गुडघ्यावर बसून प्रपोज करणं ही नाईटहुडच्या काळापासूनचीच म्हणजेच मध्ययुगीन युगातून चालत आलेली एक पूर्वापार परंपरा आहे. यावेळी विवाह आणि धर्म यांचा एकमेकांशी फारच जवळचा संबंध होता. अशा परिस्थितीमध्ये पुरुषांना गुडघे टेकून त्यांच्या महिला साथीदारांना लग्नाचा प्रस्ताव द्यावा लागायचा. ज्याप्रमाणे एखादा भाऊ आदर आणि निष्ठा दाखवण्यासाठी आपल्या स्वामींसमोर किंवा देवतेपुढे गुडघे टेकून नतमस्तक होतो, अगदी तशीच काहीशी ही संकल्पना सुद्धा. पण याचा अर्थ काय? गुडघ्यावर बसून एखाद्याला प्रपोज करणं प्रार्थना, समर्पण आणि आदर याला सन्मानाशी संबंधित केलेला आहे. अशा वेळी जर एखाद्या व्यक्तीने तुम्हाला गुडघ्यावर बसून प्रपोज केलं तर यातून केवळ प्रेम नाही, तर त्याच्या मनातील तुमचा आदर आणि त्याच्या आयुष्यातलं तुमचं अनन्यसाधारण असं महत्व सुद्धा दिसून येतं. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या Oneindia Marathi या चॅनल आता सबस्क्राईब करा.